पावसाळ्यात गरमागरम जेवण खायचं म्हणजे खरं तर सुखच आहे आणि त्यात जर गरमागरम चिकन पुलाव असेल, अगदी वाफळता चिकन पुलाव असेल तर मग काय मजाच वेगळी. बघा इथं आपली चिकन पुलावची जी रेसिपी आहे ती तयार झालेली आहे. एकदम चमचमीत आणि टेम्पटिंग दिसत आहे, चवीलाही तेवढाच सुंदर लागतो. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीनं करून बघा. चिकन ब-, बिर्याणीसाठी एकदम चांगला पर्याय आहे. चिकन बिर्याणी करायची असेल तर खूप जास्त त्याची प्रोसिजर करून ठेवावी लागते, मॅरिनेशनसाठी वेळ जातो. खूप वेळ न घालवता अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपला हा चिकन पुलाव खाण्यासाठी रेडी होतो आणि अगदी बिर्याणीच्या तोडीस तोड एकदम छान लागतो चवीला. अगदी पाहुणे जरी तुम आले असतील आणि तुम्हाला इन्स्टंट काहीतरी करायचं असेल तर तुम्हाला हा चिकन पुलाव आणि त्याच्याबरोबर रस्सा म्हणजे एकदम छान बेतच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आज आपण इथे झटपट असा चिकन पुलाव बघतोय आणि तोही कुकरमध्ये. अगदी पंधरा मिनिटात हा चिकन पुलाव तयार होतो आणि जेवढ्या लवकर तयार होतो तेवढाच चवीला एकदम अप्रतिम लागतो. तुम्ही एकदा नक्की हा Instant Chicken pulav करून बघा आणि एवढी सोपी रेसिपी आहे की कोणीही करू शकतील. चला तर मग अर्धा किलो चिकन घेतलंय, छान मॅरिनेट करायचंय. त्यासाठी मी एक चमचा हळद आणि मीठ घालून घेतलेलं आहे. इथं आपल्याला हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना, लसूण आणि आलं याची पेस्ट करून घेतलेली आहे. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आधी मी इथे चमच्याच्या साहाय्याने आधी मिक्स करून घेणार आहे ह्या सगळ्या गोष्टी आणि नंतर हाताने आपल्याला छान चोळून चोळून पीसेसला लावून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मी इथे चमच्याने छान मिक्स करून घेतलेला आहे आधी आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित हाताने अगदी प्रत्येक पीसेसला हे मॅरिनेशन व्यवस्थित होईल अशा पद्धतीनं हाताने आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचे घ्यायचा आहे हा मसाला पीसेसना. त्यामुळे तो प्रत्येक पीसेसमध्ये छान मुरला जातो. खूप जास्त वेळ ठेवायचं नाहीये कारण आपण झटपट करत आहोत, त्यामुळे मी इथे फक्त बाकीची तयारी होईपर्यंत अगदी दहा मिनिटं, दहा ते पंधरा मिनिटं बाकीची तयारी होईल तोपर्यंतच हे चिकन मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपण छान पीसेसला लावून घेतलेला आहे मसाला आणि आता मी झाकण ठेवून बाजूला ठेवून देते. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. इथे दीड फुलपात्र तांदूळ घेतलेले आहेत. या फुलपात्राने मोजून मी इथे दीड फुलपात्र तांदूळ घेतलेले आहेत आणि आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी स्वच्छ धुवून ते बाजूला ठेवून दिलेले आहेत. कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. दोन ते तीन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने मी इथे दोन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला साजूक तूपही घालायचं आहे, पण ते तूप आपण थोड्या वेळानंतर घालणार आहोत. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी याच्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेते. तुम्ही बघू शकता जिरं छान फुललं की आपल्याला याच्यामध्ये मोजकेच जे अवेलेबल तुमच्याकडे खडे मसाले असतील ते तुम्ही घालू शकता. मी इथे तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, एक दोन ते तीन लवंगा, दोन हिरवी हिरवी वेलची आणि एक मसाला वेलची घालून घेतलेली आहे. तुमच्याजवळ जे अवेलेबल असतील ते तुम्ही घालू शकता, काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला छान मसाले तळून घ्यायचे आहे, त्याचा सुगंध येईपर्यंत. त्यानंतर इथे एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे. तुमचे कांदे छोटे असतील तर तुम्ही दोन ते तीन कांदे वापरा, कारण या चिकन पुलावसाठी कांदा भरपूर घालावा लागतो. मी इथे एक मोठ्या साईजचा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे. आता कांदा छान नेहमीप्रमाणे गोल्डन ब्राऊन कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला त्याला, आणि परतत असताना हलवायचं आहे जेणेकरून सगळ्या बाजूनी तो छान फ्राय होईल. तुम्ही पाहू शकता कांदा घालून घेतल्यानंतर मी इथे टोमॅटो घालून घेतले. टोमॅटोही आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे कांद्याबरोबर अशा पद्धतीने, जेणेकरून ते कांदा आणि टोमॅटो एकरूप होईल. त्यानंतर मी याच्यामध्ये मीठ घालून घेते. आपण मॅरिनेशन करताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे घालताना आणि त्याच अंदाजाने घालायचं आहे. इथे अर्धा चमचाच मीठ घातलेला आहे मी, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. आणि आता इथे आपल्याला सगळे सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. एक चमचा धनेपूड घातली आहे मी इथे. त्याच्यानंतर आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. मी इथे एक चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. आपण जो हिरवा मसाला मॅरिनेशनसाठी लावला होता त्याच्यात एक हिरवी मिरची वापरली होती. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लाल तिखट घालताना बेतानी घालायचं आहे, कारण आपले आपण खडे मसालेसुद्धा वापरणार आहोत, बिर्याणी मसालाही वापरणार आहोत. त्यामुळे लाल तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने जेवढं स्पायसी तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने घाला. मी इथे एक अर्धा चमच्याला थोडासा जास्त कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. अशा पद्धतीने छान मसाले सगळे आपल्याला परतून घ्यायचेत आणि त्यानंतर आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटानंतर आपल्याला हे मॅरिनेट केलेलं चिकन याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान मॅरिनेट झालेलं आहे. आता या सगळ्या मसाल्यांसोबत आपल्याला चिकन दोन ते तीन मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. अगदी छान मसाले सगळ्या चिकन चिकनच्या पीसेसना कोट झाले पाहिजेत अशा पद्धतीने. गॅस मी मीडियम हाय ठेवलेला आहे आणि आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी छान परतून घेते. परतत असताना अशा आपल्याला हलवत राहायचं आहे. चिकनला स्वतःचं पाणी सुटतं, स्वतःचं मॉइश्चर असतं त्याच्यामध्ये आणि अशा पद्धतीने मी हलवून घेते. तुम्ही बघू शकता चिकनचा रंग थोड्या वेळाने बद बदलला गेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. चिकनचं स्वतःचं तेल सुटलेलं आहे चिकनला. त्यानंतर आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं छान परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तांदूळ ते घातलेले आहेत. आता मी इथे इंद्रायणीचा तांदूळ वापरलेला आहे. आमच्या घरामध्ये हा चिकन पुलाव थोडासा चिकट असा थोडासा ओलसर आवडतो. तुम्हाला हवा असेल, सुट्टा करायचा असेल तर तुम्ही बिर्याणी राईस वापरला तरी काहीच हरकत नाही, तोही चवीला खूप छानच लागतो. अशा पद्धतीने मी इथे आता बिर्याणी मसाला घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एक चमचा मी इथे बिर्याणी मसाला घालून घेतलेला आहे. आता बिर्याणी मसाला घातल्यानंतर आपल्याला छान एक एक मिनिटभर छान हलवून घ्यायचे त्याला. आणि चिकनचे पीसेसही तुम्ही बघू शकता छान आपले परतले गेलेले आहेत. त्यामुळे आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचेत. व्यवस्थित परतायचं आहे. परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. अशा पद्धतीने मी छान एक दोन ते चार मिनिटं परतण्यासाठी वेळ दिलेला आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेले तांदूळ घालून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी तांदूळ घालून घेते आणि त्यानंतर आपल्याला हे तांदूळही त्या चिकनबरोबर छान परतून घ्यायचे आहेत. अगदी इन्स्टंट तयार होतो पण चवीला एकदम अप्रतिम लागतो. गरम गरम वाफळता भात तुम्ही खाऊ शकता. याच्याबरोबर चिकनचा रस्साही तुम्ही करू शकता. मी त्याचीही रेसिपी पोस्ट करणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तांदूळ छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे. आता मला थोडासा हा जो भात आहे तो खिचडी टाईप असा थोडासा ओलसर हवा आहे, त्यामुळे मी पाणी अर्ध फुलपात्र इथे जास्त वापरणार आहे. तुम्हाला जशा पद्धतीचं तुमच्या घरामध्ये आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. तुम्हाला सुट्टा हवा असेल हा पुलाव तर तुम्ही पाणी थोडं कमी घातलं काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने छान परतून घ्यायचं आहे आपल्याला राईसला चिकन बरोबर. छान परतून झाल्यानंतर आपल्याला पाणी घालून द्यायचं आहे. मी याच्यामध्ये दीड फुलपात्र पाणी घातलं आहे, तर मी याला तीन फुलपात्र आणि थोडंसं वर एवढं पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजाने व्यवस्थित पाणी घालून घ्या. आता जे भांडं मॅरिनेशनसाठी वापरलं होतं त्याच्यातच मी पाणी घालून हे पाणी आपल्याला चिकन पुलावसाठी यूज करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पाणी घालून झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साजूक तूप घालून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घालणार आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. चिकनचे पीसेस वगैरे छान हलवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबाने खूप छान चव येते या राईसला, या चिकन पुलावला. अशा पद्धतीने मी लिंबू घालून घेतलेला आहे आणि त्याच नंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये साजूक तूप घातल्यामुळं या याच्या स्वादामध्ये, याच्या टेस्टमध्ये अजून भर पडते. मघाशी एक चमचा आपण चिकन बिर्याणीचा मसाला घातला होता, आता अर्धा चमचा मी इथे मसाला घालून घेतलेला आहे. चिकन बिर्याणी मसाला आहे हा, तुमच्याजवळ जो अवेलेबल असेल कोणत्याही ब्रँडचा तुम्ही वापरू शकता, काही हरकत नाही. एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आत्ताच एवढं छान टेम्पटिंग दिसत आहे. आता छान आपल्याला एक हलवून घ्यायचं आहे सगळं, जेणेकरून मिक्स होईल अशा पद्धतीने आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण मी इथे बंद करणार आहे आणि आपल्याला याच्या मीडियम फ्लेमवर तीन विसेल्स करायच्या, तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता तीन विसल्स झाल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर आपला हा चिकन पुलाव मस्त चमचमीत टेम्पटिंग चिकन पुलाव खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही सलाडसोबत याला सर्व करू शकता. अगदी चवीला अप्रतिम लागतो आणि अगदी इन्स्टंट तयारही होतो. त्यामुळे घाईच्या वेळेत अगदी डिनर डिनरसाठी, संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही आरामात हा चिकन पुलाव करू शकता आणि पावसाळ्याच्या दिवसात असं गरमागरम सर्व करू शकता. चला तर मग तुम्हाला ही चिकन पुलावची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नेहमीप्रमाणे आपल्या Adishreerecipes चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. यासाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि खूप सारं प्रेम. धन्यवाद.